हमारे यात्रियों के चेहरे पे खुशी देखते ही बनती है।
गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना आनंदाची बातमी आहे. बोरिवलीहून वसईमार्गे जाणाऱ्या मडगाव वांद्रे टर्मिनस मडगाव ही नवीन एक्स्प्रेस आजपासून सुरू झाली. पश्चिम रेल्वेवरून ही गाडी धावणार असल्याने वसई विरारसह बोरिवलीच्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. कोकणात जाण्यासाठी पश्चिम रेल्वेवरील प्रवाशांना CSMT किंवा LTTवरून ट्रेन पकडावी लागते. त्यामुळे बोरिवली स्थानकातून कोकणात जाण्यासाठी ट्रेन सोडण्यात याव्यात अशी मागणी होत होती. खासदार पियुष गोयल यांनीही लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान बोरिवलीहून वसईमार्गे कोकणात गाड्या सोडणार असा शब्द दिला होता. त्यांचे हे आश्वासन आज पूर्ण झाले आहे. गणेशोत्सवाला अवघा एक आठवडा उरला आहे. त्याआधीच बोरिवलीहून वसईमार्गे गाडी सोडण्यात आली आहे. गुरुवारी दुपारी 12 वाजून 15 मिनिटांनी बोरिवली रेल्वे स्थानकातून या गाडीला हिरवा झेंडा दाखविण्यात आला. आठवड्यातून दोन वेळा ही गाडी धावणार आहे. प्रथमच वसई पनवेल या कॉरिडॉरचा वापर करून वांद्रे टर्मिनस ते मडगाव एक्सप्रेस सुरू करण्यात येत आहे. ही गाडी आठवड्यातून 2 दिवस म्हणजे मंगळवारी आणि गुरुवारी मडगाव येथून व बुधवारी आणि शुक्रवारी वांद्रे येथून सुटणार आहे. या गाडीला कुठे असेल थांबा, पाहूया. वांद्रे मडगाव एक्सप्रेसला बोरिवली, वसई, भिवंडी, पनवेल, रोहा, वीर, चिपळूण, रत्नागिरी, कणकवली, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, थिविम आणि करमाळी या रेल्वे स्थानकावर थांबा असेल.